Dombivli मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेना शिंदे गटामध्ये वाचनालयावरून जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. Dombivli पूर्वेतील सुनील नगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उद्यानामध्ये तयार करण्यात येणाऱ्या वाचनालयावरून शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटात जोरदार जुंपली आहे. लहान मुलांसाठी असलेल्या या बागेमध्ये वाचनालय सुरू करण्यात येणार आहे आणि याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विरोध दर्शवलाय. तर नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी सुसज्ज वातानुकूलित आधुनिक वाचनालय तयार करतोय आणि त्यामुळे काही लोकांची पोटदुखी होत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटानं केला.
इथे समोरच महापालिकेचं वाचनालय गेले 10 वर्ष बंद पडलंय, ज्याचं लोकसभेच्याच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं मोठ्या थाटामाटात, पण आजपर्यंत ते बंद आहे. ते सुरू कोणी करायचं? आणि मग स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं आबालवृद्ध सगळे खेळायला येतात ते गार्डन अजून तुम्ही छोटं करणार वाचनालय करून, याचा आम्ही काल ते काम बंद पाडलेलं आहे आणि यापुढे आम्ही त्यांना इशारा देतो की यापुढे जर तुम्ही काम करायला आलात तर आम्ही पुन्हा ते बंद पाडू.
अत्याधुनिक ग्रंथालय तिथे उभं राहत आहे आणि काही लोकांना तिथे पोटात दुखतंय. आज तुम्ही तिथे बघितलात त्या गार्डनमध्ये, त्या गार्डन आहे का तिथे जाहिरातीचा अड्डा आहे? तुम्ही तिथे बघा, जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर अनधिकृत वाचनालय, वाचनालय कमी, तिथे जाहिराती मोठ्या मोठ्या, कोणाच्या परवानगीने केल्या?
Zee 24 Taas.